अतिवृष्टीनं सावरगाव येथे घर कोसळल्याची घटना घडली असून एकाच कुटुंबातील तीन जण जखमी झाले असून एक जण गंभीर आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील सावरगाव येथे गौतम गोरे हे रात्री आपल्या घरात कुटुंबासमवेत झोपलेले असताना अचानक घर कोसळलं. यात ते स्वतः तसेच पत्नी आणि मुलगा हे तिघे जखमी झाले. तर या घटनेत गौतम गोरे यांना जास्त मार लागल्यानं ते गंभीर जखमी झालेत. जामखेड परिसरात गेल्या पाच दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक गावांचा संपर्क तुटलाय तर अनेकांच्या घरात पाणी शिरलंय. नदीकाठच्या लोकांना मोठा धोका निर्माण झालाय. पिकं पाण्यात गेली आहे. त्यातच सावरगाव येथे पावसामुळे एक घर पडलं असून घरात झोपलेले तीन जण जखमी झाले तर त्यातील एकाची प्रकृती गंभीर आहे. जखमींना पुढील उपचारासाठी नगर येथे हलवण्यात आलंय. तर घर कोसळलं तेव्हा इतका मोठा आवाज झाला की तो आवाज ऐकून आसपासचे लोक घटनास्थळी जमा झाले. त्यांनी तात्काळ जखमींना ढिगाऱ्याबाहेर काढलं आणि नगरला उपचारासाठी पाठवलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस पाटील तुषार चव्हाण यांनी याबाबत तहसीलदार, सर्कल, तलाठी, ग्रामसेवक यांना माहिती दिली. शासकीय यंत्रणेनं घटनेचा पंचनामा केलाय. Bureau report, news today twenty four, Jamkhed, Ahilyanagar.